बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. वैद्यकीय शिक्षण प्रवेशावेळी 50% शुल्क भरण्याचा शासन निर्णय, विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. मित्रांनो, महायुती सरकारने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्यासाठी एक ऐतिहासिक आणि प्रशंसनीय निर्णय घेतला आहे. वैद्यकीय शिक्षणाच्या प्रवेशावेळी विद्यार्थ्यांना आता फक्त 50% शुल्क भरावे लागेल. हा निर्णय सरकारच्या विद्यार्थीप्रिय धोरणांचा उत्तम उदाहरण आहे. यामुळे लाखो विद्यार्थ्यांना आर्थिक सवलत मिळणार असून त्यांच्या शिक्षणाच्या वाटचालीत अडथळे येणार नाही. गेल्या काही काळात अनेक विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी संपूर्ण शुल्क भरण्याच्या तणावाचा सामना केला आहे. आर्थिक संकटात असलेल्या अनेक कुटुंबांवर यामुळे मोठा भार पडतो. मात्र या नव्या निर्णयामुळे पालकांचा ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. हे शासनाने घेतलेले पाऊल विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणाची गुणवत्ता कायम ठेवण्यासाठी आणि आत्मविश्वासाने पुढे जाण्यासाठी मोठी मदत करेल. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शिष्यवृत्तीची रक्कम त्यांच्या बँक खात्यावर जमा झाल्यावरच महाविद्यालयात जमा करावी, हा शासनाचा निर्णय अत्यंत स्तुत्य आहे. यामुळे शिष्यवृत्तीचा लाभ थेट विद्यार्थ्यांच्या शिक्षणात होईल आणि कोणतीही गैरसोय होणार नाही. सरकारचा हा निर्णय केवळ आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा नाही, तर तो विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठीही आधारभूत आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणात कोणताही खंड पडणार नाही आणि विद्यार्थ्यांचे करिअर सुरक्षित राहील. विद्यार्थ्यांच्या पालकांच्या चिंता दूर करून शासनाने त्यांच्या शैक्षणिक भविष्याचा विचार केला आहे, हे या निर्णयाने स्पष्ट होत आहे. सरकारच्या या निर्णायक पावलांमुळे विद्यार्थ्यांवरील तणाव कमी होणार आहे. हा निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा असून यामुळे हजारो विद्यार्थ्यांना आपले वैद्यकीय शिक्षण निर्भयपणे पूर्ण करण्याची सुवर्णसंधी मिळेल. शासनाने घेतलेला हा निर्णय म्हणजे शिक्षण क्षेत्रातील एक ऐतिहासिक टप्पा आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होणार आहे.
महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमात जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. राजर्षी शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यात जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून 50%च रक्कम प्रवेश घेतेवेळी घेणे अपेक्षित आहे, असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे.
वैद्यकीय शिक्षण प्रवेशावेळी 50% शुल्क भरण्याचा शासन निर्णय, विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी.